असं नको बाबू.
Shout out, shout out. दहा रुपये ट्रान्सफर कर. चल.
प्लेट रेडी. मी पडलो खाली.
तुम गिरते ही हो, हम क्या. तू काहीतरी लावतोस का?
मी पडलो खाली.
ऑब्विसली फेक फेकू शकतो.
<laughs> मी पडतोय सारखा.
मी मी मैं सब करता हूँ. मैं मैं थांबलाच आहेस ना आणि प्लेट पण धु ना.
मी पडलो खाली.
मला अपयश.
दोन्ही प्लेटवर टाकून दे तू.
मी पण पडले खाली. डोंबलं. हा, तू पाडलंस मला, तू पाडलंस मला.
सॉरी सॉरी सॉरी. हे बघ आता तुला दोन्ही.
बरिटोला ते चिकन लाव.
तू कापून घेतलंस का ते? म्हणजे मला तर हे झालं आता, मला वैताग आलाय मला.
हो, जा तू.
चाला चालू कर बरं.
<laughs> सरक सरक बाजूला सरक. तू राईस लाव जा. राईस राईस लाव ना.
नको, परत चालू कर, चालू कर परत, मला नाही करायचं.
नाही, राईस लाव ना. चैतन्य, राईस लाव. तू तो पिझ्झा दे आणि प्लेट धू.
थांब ना आता. हां
Chaitanya, I am doing it ना. मग मी काय करू सांग आता? मी काय करू सांग? मी काय करू सांग?
थांब थांब, तू टोमॅटो काप ना तोपर्यंत.
फक it, तू ते प्लेट धू. आणि बाबू, पिझ्झा झालाय.
पिज्जो.
I need a dough
he plate का खाली पडली? अरे
One eternity later.
and this is how we lose.
जास्त पुढची वडवड नाही करायची बच्चे. धुवायच्या कुठे आहेत परत विचार.
अरे, इथं धुवायच्या आहेत ना, धुवायच्या आहेत.
नाही दाखवलं कुठे धुवायचे आहेत.
मी दाखवलं, मी दाखवलं, मी दाखवलं. इथं असेंबल करून ठेवलंय.
मी इथंच प्लेट ठेवून जाणार आता. आठ
इथं प्लेट्स घेतल्या धुवायला नाही. प्लेट्स आहेत माझ्याकडं? नाही आहेत.
आहे ना, हे काय इथं प्लेट्स आहे, इथं इथं प्लेट्स आहेत, त्या घेऊन त्या वापरायच्या आधी आणि मग नवीन प्लेटसाठी ऑर्डर करायची. कळलं का?
ठीक आहे, ठीक आहे.
शाणपण नाही करायचं माझ्यासमोर.
I need a.
अख्खा घोळ चालू आहे, अख्खा घोळ चालू आहे कालसारखा बाबा.
तू तू इथं का आलास? झकमारी करायला आलास तू इथं?
बच्चे फॅमिली फ्रेंडली.
एकही डिश गेलेली नाहीये. तू इथं येऊ नको माझ्या घरात.
हा हा कळलं. इकडे ते अडकलंय का आपला चेहरा? असं ते
नाही.
असं का दिसतोय आपण चेहरा? बघ ना, अडकलाय आपला.
नाही ना बाबू.
ओ मी तसंच बघतोय ते. मला वाटलं फ्रीज झालंय.
मग कोण बघतंय?
Thank you जे कोणी बघतंय ते.
Is it us only?
Maybe thank you for watching us only.